सिनेसृष्टीत लगीनघाई सुरू असताना कलरफुल अभिनेत्री pooja sawant लग्नबंधनात अडकली आहे. पूजाने siddhesh chavanसह लग्नगाठ बांधत तिच्या आयुष्यातील नव्या प्रवासास सुरुवात केली आहे. पूजा व सिद्धेशच्या लग्नाची जोरदार चर्चा रंगलेली पाहायला मिळाली. अगदी बॉलिवूड स्टाईलने केलेल्या पूजाच्या रिसेप्शन सोहळ्याने साऱ्यांचं लक्ष वेधून घेतलं. तर मराठमोळ्या पद्धतीने पार पडलेल्या लग्नातील विधी दरम्यानचे अनेक फोटो, व्हिडिओ प्रेक्षकांच्या पसंतीस पडले. पूजा व सिद्धेश यांच्या लग्न सोहळ्यात कलाकार मंडळींची धामधूम पाहायला मिळाली. दरम्यान पूजाची मैत्रीण व लोकप्रिय अभिनेत्री प्रार्थना बेहेरे हिने देखील पूजाच्या लग्नाला हजेरी लावली होती. इतकंच नव्हे तर प्रार्थना पूजाबरोबर तिच्या लग्नाच्या तयारीपासून तिच्यासह होती. शिवाय हळदी, sangeet, मेहंदी या कार्यक्रमातही प्रार्थना हजेरी लावत पुढाकार घेताना दिसली. प्रार्थनाने पूजाच्या लग्नात तिचा पती अभिषेक जावकरसह हजेरी लावली होती. पूजा व सिद्धेशची लग्नगाठही प्रार्थनाने बांधली. यावेळी तिचा नवराही तिच्याबरोबर होता. पूजा व सिद्धेशची लग्नगाठ बांधतानाचा एक सुंदर फोटो प्रार्थनाने इंस्टाग्राम स्टोरीवरून पोस्ट केला आहे. या फोटोला कॅप्शन देत नाती जन्मोजन्मीची परमेश्वराने ठरवलेली, दोन जीवांना प्रेम भरल्या रेशीम गाठीत बांधलेली असं म्हणत हा गोड फोटो प्रार्थनाने शेअर केला आहे. प्रार्थना व अभिषेक यांचा पूजाच्या लग्नातील पारंपरिक व मॉडर्न असा दुहेरी अंदाज विशेष भावला.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.